मी माझ्या पूर्ण मथुर फॅन फॅमिली असेल, माझ्या मथुरच्या वतीने पुन्हा एकदा अ, लक्षाला श्रद्धांजली देतो. अ, हॅलो, लक्षासारखा नंदी पुन्हा एकदा माझ्या दावणीला येऊ द्या आणि त्याची चांगल्यापैकी मी अ, देखरेख करेल असा मी देवाला प्रार्थना करतो, माझ्या एकवीरा आईला, गावदेवीला प्रार्थना करतो. आणि लक्षाचा वारस माझा मथुर त्याच्या पायावर पाय ठेवून त्याचं नाव टिकवणार आणि नाव चालवणार.
दादा, अं, जास्त काय बोलणार नाही. बघा, आज अं, सग सगळी जण म्हणजे श्रद्धांजली देत होते. कुठे ना कुठेतरी मथुर आणि आपला लक्ष एकत्र येणार असं वाटत होतं, पण आपला मथुर अं, आजारी होता, त्याच्या मुलं जाऊ शकला नाही. फॅन फॅमिली बोलत होती की इच्छा राहूनच गेली.
लक्ष आमच्या इथे आहे. त्याच्यामुळे त्याला मी लहानापासून बघत आलोय लक्षाला.
हम्म.
फॅन फॅमिली आज लक्ष आहेत नाही, पण लक्षाच्या रूपात माझा मथुर आहे.
हम्म.
त्याच्यामुळे इथे दोघांमध्ये कोणत्याही प्रकारचा कॉम्बिनेशन नाही आहे माझ्यासाठी ना माझ्या फॅन फॅमिली कुटुंबासाठी.
हम्म. हम्म.
आज अ, अ, काही प्रसंग आपल्यावर असल्यामुळे तिथपर्यंत आपण पोचू शकलो नाही, मथुर पोचला पोचू शकला नाही, पण मथुरच्या जागेवर मी पोचलो.
बरोबर. हम्म.
एक अ, त्या म- अ, नंदीवर आणि त्या कुटुंबावर माझा खूप प्रेम आहे.
बरोबर.
त्या प्रेमासाठी मी तिथपर्यंत माझा वाढदिवस सुद्धा तिथे साजरा केला होता मी लक्षासोबत.
बरोबर दादा. अं, दादा, एवढं सगळं लक्षावरती प्रेम होतं म्हणून स्वतःचा वाढदिवस म्हणजे मित्रपरिवाराला कुठेतरी मागे ठेवून आपल्या देवाला भेटण्यासाठी तुम्ही तिथपर्यंत गेलाय. आणि दादा, आज एक प्रेक्षणीय विंजोड झाली, चांगली शर्यत झाली आणि आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता, कारण का कुठे ना कुठेतरी
आजचा गुलाल मी लक्षाला समर्पित करतो आणि मला याच्या पुढे आता जास्त काय बोलायचं नाही, कारण की आज मी बाईट पण देणार नव्हतो, पण लक्षासाठी माझी बाईट होती आणि हे शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
हम्म.
ते पण आमचे अ, सुनील गोवारी वगैरे चांगले मित्र आहेत, अ, कुटुंबातील सदस्य आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे हे फक्त खेळ मैदानापुरते असतं, मैदानानंतर नाते गोते असतात.
धन्यवाद दादा.
जय श्रीराम, जय शिवराय, जय लक्षा, जय मथुर.
जय श्रीराम.